नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी श्री दत्त जयंतीचे औचित्य साधत कोरोची येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग शाखा कोरोची येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंती ही हिंदू पंचांगात असलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला साजरी केली जाते. दत्तात्रेयांनी दीन दलितांची सेवा करण्याचे व समाजातील दुःख अज्ञान दूर करण्याचे कार्य चालू ठेवले. त्यांच्या पश्चात श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, वासुदेवानंद सरस्वती हे त्यांचे अवतार मानण्यात येतात. आजच्या प्रसंगी भजन कीर्तन सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. हिंदू धर्माचा प्रसार करण्याच्या उद्देशाने दत्तात्रेयांनी भारत भ्रमण केले. ठिकठिकाणी त्यांची स्थाने निर्माण करून आपली परंपरा चालू ठेवली. दत्तात्रेय हे हिंदू धर्मातील पहिले गुरु समजले जातात. महाभारतातल्या अनुशासन पर्वात देखील दत्त जन्माचा उल्लेख सापडतो. आजच्या प्रसंगी श्री पालखी पूजन, अभिषेक, जन्मकाळ, पाळणागीते, भक्तिगीते, मांदियाळी असे विविध स्वरूपात हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने गुरुचरित्र वाचन सप्ताह वाचनाची पारायणे करून समाजामध्ये आदर्श नीतिमत्ता रुजवण्याचे कार्य अखंडितपणे सुरू असते. यावेळी परिसरातील भाविकांनी दत्त गुरूंचे दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले व हा सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. यावेळी परिसरातील सर्व भक्तगण, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत दत्त अथर्व शीर्षाचे पठण देखील करण्यात आले. भगवान दत्तात्रेयांच्या रूपाने ब्रह्मा, विष्णू, महेश यांची उपासना केल्याचे पुण्य मिळते असाही संकेत या ठिकाणी मिळतो. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. आजच्या दत्त जयंतीच्या औचित्य साधत आज भाविकांनी या केंद्रामध्ये आपला नतमस्तक होऊन या ठिकाणी दत्तात्रेयांचे आशीर्वाद घेत श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद देखील घेतानाचे आपण हे दृश्य बघतोय. तसेच या ठिकाणी अत्यंत विलोभनीय असे दृश्य दत्तात्रेयांचे आपण पाहतोय. भगवान दत्तात्रेय म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची रूपे अर्थात दत्तात्रेय या तिन्ही देवतांच्या पूजेचे पुण्य प्रत्येकास मिळावे यासाठीच भगवान दत्तात्रेयांनी अवतार घेऊन या पृथ्वीवर दीनदलितांची सेवा करण्याचे व समाजातील दुःख दूर करण्याचे कार्य चालू ठेवले. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती.
या ठिकाणी परिसरातील भाविक अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात या ठिकाणी अनेक धार्मिक गोष्टीमध्ये गुंतलेले आपण पाहतोय. पालखी पूजनानंतर या ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषामध्ये दत्तात्रेयांची गुणगान केले जाते. तसेच अथर्व शीर्ष पठण असो अथवा या ठिकाणी दत्त महाराजांची आरती असो, असे विविध स्वरूपात आज हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतानाचे आपण हे दृश्य बघतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही घर बसल्या पाहू शकताय फक्त शिवराज्यन्यूज. तर आजच सबस्क्राईब करा.